मेवा मेवा गावरान मेवा मेवा.
अय अय गणप्या, अरे काय आले इथं बसलाय पारावन? I I आईला दिवस स्वप्न बघायला कोणी?
लय मारलं राव मला. सावकाराने.
कोणत्या सावकारांनी?
ते आपण नाही पैसे घेतले त्याच्याकडून.
तू पैसे बुड्या ठरवतोय काय ना, तुला मनी ध्यानी ते दिवस स्वप्न पडत आहेत पैशाचे. अरे तंगीतून कधी बाहेर येशील का नाही?
त्यावर बी कर्ज आहे, विसरू नको.
अय बँकेचं आहे, प्रतिष्ठित कर्ज असतं ती, RBIचं आहे. मी असं खाजगी सावकार नादी लागतो का?
असं
हा.
ते चंक्या म्हणत होता 1,500 रुपये घेतले संजय त्या दिवशी अजून द्याय ना.
अरे उसने उसने
आणि मग ते उसने मग द्यायचेच ना ते.
ते काय व्याजाने का? व्याजावाल्याचं तोंड नाही बघत मी.
अरे मग तुला झोप कस काय येते पैसे जर असले लोकांचे तर?
मला अरे तूच बघ झोपास भाव चढतोय आणि मला झोपाची गप्पा करीतो.
मग आजच बरं काय तरी जुगाड लावा ना पैशाचं, कर्ज लय झालंय.
कर्ज झालंय मला बी आहे ना, नवं जुनं करायला पैसे लागत आहेत बरं का. लाख 98,000 कर्ज आहे.
आणि खुशाल म्हणतो माझ्यावर कर्ज नाही.
अरे पण मला ती मार्चच्या आधी भरलं काही एप्रिलला आले.
हां
ती काही सरकारी कर्ज आहे म्हणजे बुडवायचं नाही आपल्याला, पण सरकारी काम आणि 6 महिने थांबते आणि काय हे नाही होत.
ती जाऊ दे, तो सगळं खरं झालं, पण यातून मार्ग कसा काढायचा, ते कर्ज कसं फेडायचं आता ते सांग.
अरे मार्ग सापडला, अख्खी बँकच आली इकडं.
काय याच्या आईला
अय थांब ना, काय कशाला मामा आलाय? अ मामा या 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 या, मामा सुधारलंय काय ना?
काय आलं? ये या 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 बसा आमच्या शेजारी.
अरे शर्ट या या, हा शेजारी
हे बघा, घाबरू नका, आता आपण सुधारलो. आता आपण खरेदी विक्रीचे कामं करतो. प्लॉट घ्यायचा, प्लॉट विकायचा. आता तुमच्या फायद्यासाठी सांगतो, तुमच्या गावामध्ये एक 4 एकराचा प्लॉट आहे आणि त्याच्यातूनच आहे ना रस्ता जाणार आहे, त्यामुळे त्या जागेला भाव येणार आहे. काय नाव त्याचं? चंकी.
ए मी म्हणलं आपल्या गावात चंकी पांड्याकडून आला.
चंक्या नाही नाही आपला चंक्या.
हा ती चंक्या नाव आहे त्याचं, चंक्या.
हा हा हा
त्याला तुम्ही पाठवायचं, ते प्लॉट मला द्यायला लावायचा, म्हणजे आपल्याला कमीत कमी 50-50 लाखाचा फायदा होईल. तुम्हाला कमीत कमी आहे ना 20 लाख रुपये भेटतील. आता कसे ते तुम्ही डोकं लावायचं
अरे मामा त्याची चावी आमच्या हातात आहे, तू काळजीच नको करू. सह्या पाहिजे फक्त तुला दिल्या.
पाहिजे.
हा मामा अंगठा चलन का?
नाही नाही, सहीच पाहिजे आपल्याला.
अरे ती बियाणं इंजिनियर आहे, त्याचा अंगठा घेतोय.
मी आणलं पाजली असती दारून झोपात घेतला असता अंगठा.
एवढा तू लय हुशार आहे भाऊ. परे भाऊ पैसे भेटते ना?
हा बाबा, पैसे भेटणार म्हणजे भेटणार.
किती?
20 लाख.
तुझ्यावर भरोसा, तू एक एक हजार का द्याय ना आम्हाला?
अय, मला 98ची गरज आहे.
अरे बोलायची पद्धत असते तशी, कर्ज फिटलं पाहिजे आमचं.
पिटन येऊ का?
तुझा करतो आम्ही बरोबर.
You contact me.
हा Contact.
म्हणजे त्याला फोन करायचा आहे, don't worry you हे गो.
हा चला मी जातो मग आता.
हा हा हा, जा जा जा.
मस्त होईन बरं का.
हा हा, काय लावलं नो त्यांच्या पैसे तर लय म्हणलं एवढं मी योग तू का
मी काय म्हणतो संजय, चंके देईन ना सही, पैसे भेटणारच नाही आता. का चल.
आईला तो आहे मनात तर काय मामुशा पौर्णिमा. प्रिया प्रिया हो प्रिया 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 प्रिया.
हां हां काय तू वय काय तू बोलतो काय? प्रिया आली.
काय आहे?
काय नाही, काम होतं एक जरा 2 मिनिटं लागले.
कसलं?
हाय ना इकडे बसून खाटो
थोडं काम होतं.
हा बोला ना मग.
हा मग अरे लय महत्वाचं काम आहे,
अरे बसून बोलू,
हा
व्यवहार आहे.
बस.
मी इकडून बसतो, मला ते कत ना पाटलंय दुखाती.
ए तू जरा
हा
हा बस. तुझ्याकडे ना थोडं महत्वाचं काम आहे,
हा काय?
आहे का नाही?
हा,
हां
त्याच्यामुळं म्हणलं तुला घरीच जाऊन भेटावा.
हां
काम असं आहे, चंकी आहे ना आपला,
हळूच बोल ना, साऱ्या दुनियात आवाज येतोय.
म्हणून म्हणत असतो तू बोल, मला नाही जमत.
इथं जाळायचं काय माझ्या दारात मला?
नाही नाही, ते ना शंक्याच्या वावरातून हायवे जायचा आहे
हां
हा
आणि त्याच्यातून त्याचे ते 4 एकर आहे ना मळायचं.
हा हा
हां
हा
तूच बोल भाऊ.
तुझ्या रे ना त्याला आहे ना गिराईक आहे त्या वावराला आणि लय पैसे भेटणार आहेत.
हां.
तू आहे ना तेवढं त्या चंक्याची आहे ना एक सही घ्यायची खरेदीला.
हा
हे बघा, मला काही तसलं पटत नाही, मी काही सही घेणार नाही त्याच्याकडून.
ऐक ना, अगं तसं नाही, 4 पैसे आले ना तुमचं लग्न होईल आणि आम्हाला दोघांना बी वाटतं तुम्ही आहे ना असं टेबल व्हावं कुठेतरी.
हा टेबल नाही तर खुर्ची म्हणाव.
अरे असे तीर्थावर एकदम.
अरे मग टेबल म्हण ना का टेबल.
अरे ते
मारा मारा, इंग्लिश मारा.
इंग्लिश नाही, आम्ही देशीच मारी.
अरे देशी
विषय तो नाही. हे बघ कसं आहे, लय मनातून वाटत आम्हाला तो आणि चंक्याचं लग्न व्हावा. किती दिवसाचे तुम्ही त्याला नोकरी नाही विचारायला, त्यामुळे तुमचं लग्न व्हायना, 4 पैसे येतील ना.
एकाचे 2 होतान, दोनाचे
हा
हां
4 होतान, म्हणजे हा
मग लग्न होईन बा. हा
बरं बरं, मी काय करते, त्याला भेटते,
हा
हा.
म्हणजे त्याच्या गोड बोलून बघते, प्रयत्न तर करते, पण फायदा होईल ना?
सही पाहिजे तिची आपल्याला. अरे लय वेळा
अरे नगरमध्ये मोक्या जागेवर तुमचा असा मॉल नाही तर सुपर मार्केट होईन, पैसे काय पैसे येतील.
नाही तर जायची तुम्ही जमीन घेऊन आणि आम्हाला ठेवायची भिकारी.
आता आमचं कसं आहे, आमचं झालं गेलं गंगेला मिळाले, आम्ही तर शेतीतच येत आता.
नाही नाही, मी करते प्रयत्न, मी 100% प्रयत्न करते. मी जाऊ का?
चलायचं का?
हा बघ
हा
हां हां चालेल.
तेवढं मन लावून काम कर, तुझं भलं आणि तुझ्या बरोबर आमचं भलं.
हां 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 ठीक.
तिने जर काम केलं ना 20 लाख तू 20 लाख माये.
चांदी झाली, चला.
अरे चंक्या ऐक ना, इकडे बरं, काय करत होता?
अरे काही नाही, ते नांगरून घ्यायचं होतं ना, आता पावसाळा येतोय, मग परत पेरणी वगैरे करावं लागेल.
काय तू काय येडा बिडा आहे का रे? हे आता हे काय गवत उपटीत बसलाय का इथलं?
म्हणजे?
काय तुला काही काम आहे का नाही? अशा लग्न होणार आहे का आपलं?
अरे आता माझं काम आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे प्रिया.
हा हा, अगं बाई, इंजिनिअरिंग काय मग काय तिथं काय लोणचं घालायला केली काय?
हे बघ, ते मी माझं बघेल, आत्ता मला हे काम करणं गरजेचं आहे.
हा ते जाऊ दे, मी काय म्हणते, आपल्या गावातून आहे ना रोड जाणार आहे आणि त्या रोडच्या रोडमध्ये तुझी जमीन गेलेली आहे, इथूनच जाणार आहे, तर आहे ना लय पैसा भेटणार आहे.
हां. हं. हां बरं. हां.
मला काय वाटतंय, आपण ही जमीन विकून टाकावा.
हं. अरे डोकं फिरलं काय प्रिया तुझं?
तू येडाबिडा झाला काय?
अरे कष्टाने कमवलेली जमीन आहे माझ्या वडिलांनी, ही अशी विकून देतो मी लगेच.
अरे काय ठेवलंय तू सांग ना. आपण मस्त शहराकडे जाऊ, स्वतःचा काहीतरी बिझनेस, स्मॉल बिल, एखादा फ्लॅट, बंगला बिंगला. अरे विचार कर ना पुढचा, आपलं लग्न होईल, मेन म्हणजे आपलं लग्न होईल, माझे घरचे तयार होतील, पोरग.
अरे प्रिया, लग्नाचा विषय तू बरोबर म्हणतेस, मी त्यासाठी नोकरी मिळवणार आहे, पण ही जमीन विकून मी शहरात जाऊन सेटल होणं हे कितपत योग्य राहील?
अरे नाही नाही, बरोबर आहे, तुला लग्नच नाही करायचं माझ्या बरोबर. तुला काय गरज आहे? नको करू, मी करते दुसऱ्या बरोबर लग्न. माझं बी बघते मी शहराकडे, बसतं पोरग बघन, माझं माझं राहीन मी. चल ठीक आहे ठीक आहे, नको विकू, मी जाते.
अरे पण मी असं बरं बरं बरं, ऐक ऐक, मी विचार करतो या गोष्टीवर, आपण काहीतरी मार्ग काढू ना.
हा काहीतरी मार्ग नाही, ते आहे ना तिकडे गावात ये, ती सही द्यायची कागदावरती, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्यात ना त्या रोडच्या
अरे पण मग घरी बोलावं लागेल प्रिया.
हा ठीक आहे ना, तू बोलून ये ना, काय लगेच ये नाही म्हटलं मी तुला, बोलून ये पण ये, मी वाट पाहते तुझी.
हे बघ, आपण तू चिडू नकोस, मी
चिडायचा विषय नाही. हे बघ, तुला पण माहिती माझ्या घरचे कसे मागं लागलेले लग्नाला. तू जर आत्ता काही केलं नाही, पाऊल उचललं नाही, तर मी परत सांगते, शपथ घेऊन मी माझ्या आई म्हणून तिथं लग्न करीन. आणि पोरगं तर पाहिलेलंच आहे.
नाही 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 प्रिया, मी येतो, आपण करू काहीतरी याचं.
हां बरं बरं, नक्की ना?
हा अरे 100% प्रिया.
चालेल, मी जाते.
बरं जा, आणि टेन्शन घेऊ नको.
हां बरं, thank you.
अरे thank you.
चल बाय.
आईला येते बाबा की फसती जरा खाली.
तर होती का नाही चालू? 70 की का आणले आतापर्यंत? काय घेतली सेकंड हँड गाडी? तुला तर आवडली होती.
आपल्या पाचीला सेकंड हँडच पूजलेलं आहे, पण चीज काय भेटत यात.
मार किक मार.
ह्या त्याची आईला.
थांब बरं एक मिनिट. ते कान फडा देवा ठेवून एका बटनावर चालू होती गाडी. किक आणतोय.
अरे मी ट्राय करून बघत होतो, बिगर चावीची चालू झाली तर कोणी नेईन ना गाडी म्हणून.
पण सेकंड हँड का ना आपण गाडी घेतली, पण मला द्यायची हा, नाही तर म्हणशील तो एकट्याने घेतली.
हा. नाही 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 नाही, सेकंड हँडवर तो अभि सेकंड हक्क.
हा हा, परत सांगितलं नाही म्हणशील.
हा पे पाणी पे, चलो. आयो ए सुगंधाला बी ते थंड पाणी.
थंड पाणी?
पे ना,
पैसा येणार आहे पैसा. आता आंघोळी सुद्धा पाणी आम्ही बिसलरीचं वापरितो.
आम्ही याच्याशिवाय पाणी पित नाही का?
अगं बाई गं, एवढा पैसा
हा पैसाच येणार आहे.
कसं काय आलं तुमच्याकडे?
हा
गाडी होती, गाडीवर मग बॉक्स आणला.
हा
गाडी कोणाची आहे?
घेतली.
हा
सेकंड हँड असली ना तरी आरसी बुक आमच्या नावाचं आहे.
घेतली?
मग
कशाची घेतली? अहो कोणाची तरी चोरून आणली असन म्हणजे गाडी घेतली, नाहीतरी तुम्हाला दोघांना कामच काय.
<laughs> पहिल्यापासूनच लई चेष्टा करते बरं, मत करीत सब.
खरं बोलले का नाही पण?
हा खरं बोलली, पैसे देऊन आणली गाडी.
काय ते खरं बोलली, सेकंड हँड घेतली आम्ही गाडी,
हो पण तुमच्या दोघांकडे एवढे पैसे आले कुठून?
कष्टाने गाडी घेतली, 20 रुपयाचे पेट्रोल टाकलंय माहितीये का कुशल.
कष्टाने गाडी घेतली, 20चं पेट्रोल टाकलं.
मग त्याच
नाही नाही, ते 20 आणि मी 20 40.
40
मला सांगा तुमच्याकडून एवढे पैसे आले कुठून?
एवढे पैसे आले कुठून? लॉटरी लागली तशी.
ते सांग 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 आणि नाही सांगच.
कोणाला सांगायचं नाही ना.
आम्ही काय चोर चपाटे केल्या काय?
मला काय माहिती?
तुला काय माहिती? अगं ते चंक्या नाही का चंक्या, त्याचं वावर किती किती
हा
4 एकर.
4 एकर क्षेत्र आहे ना.
विकलं काय तुम्ही दोघांनी?
अगं कोण ऐकून
वाटलंच मला असं.
हे ऐकून घे ना, पुढलंच रान आली ती.
घेता ना. हे बघ, त्याच्या वावरातून जायचा रस्ता, आता रस्ता जायचा म्हणलं त्याला कोटी रुपये मिळते. मग तो व्यवहार आम्ही करून देणार आहे, तर आम्हाला त्यातून लाखो रुपयाचा कमिशन मिळणार आहे.
हा हा.
गाडी घेतली.
आणि त्याचा तुला बी वाटा देऊ, पैसे आले ना तुला बनारस शिल्क म्हणू नको, म्हैसूर शिल्क म्हणू नको, येवल्याचं शिल्क म्हणू नको, नुसत्या रेशमाच्या साड्या. पण आम्हाला थोडी मदत करायची,
हा
मदत कसली?
कसली मदत? थोडी मदत कर ना, म्हणजे तुला बी फायदा होईल.
मला काय फायदा त्याच्यामध्ये?
अगं उसमे तेरा वाटा.
नाही तर मग तुझाच घाटा.
<laughs>
अगं साडीवर असं सोनं घालू, सोनं ते असं गंठन नको, काय ते लय सोनं घालू.
हा हे बघ, हे ना चंक्या ना चंक्या, ते उगा बावळाटवानी हिंडत असते गावात,
हा
हा
त्याला नाही नोकरी, उलट त्याचं कल्याण होईल, त्या दोघांचं लग्न होईल. प्रियाला थोडं तू तुझ्या पद्धतीने सांग बा.
काय सांगू तिला?
ते 4 एकराचं आहे ना शंक्याची,
सही चंक्याची सही घ्यायला.
चंकीची सही घ्यायला लावायची का?
तेवढं कर.
त्यांना तिकडं सेटल करायचं होतं.
हा टेबल करायचं म्हणून.
बरं ऐका ना, मी आलेच जाऊन आता.
हा
हा मी म्हणलंच होतं याला सुगंधा काम करीन.
हा आता हा आताच प्रियकून आलो आम्ही.
मी म्हणलो होतं तुला माही सुगंधा आहे
जाऊ का मी आता?
अय तुझ्या नावावर उतारा आहे का तिचा?
म्हणजे आपली सुगंधा करीन. कर बरं गाडी चालू.
आयला लयच फाटक्याच गेली, काम करीन काय नू. पाणी पी आपलं, मग गाडी चालू करून आता आहे ना पाणी संपूस तरी फिरायचंच बा.
<laughs> मला ठेव एक गोट.
आता चालू करीतो माग बस. कसं आहे गाडी नवी भो, त्याचा इन्शुरन्स नाही निघालेला अजून. चला शंके कुठे बघू.
बाई बरं झालं, आता आम्ही जाणार शहराकडे सगळं.
ए प्रिया, कुठं चालली तू?
अगं आता काय सांगू, मला एवढा आनंद झालाय ना.
कसला?
ही चंक्यात जमीन नाही का, ती जाणार आहे रस्त्याच्या म्हणजे रोडच्या जागेत, तर लाखोनी पैसा भेटणार आहे.
हा हा
मग आम्ही काय करणार, शहराकडे जाणार, मस्त काहीतरी मोठा बिझनेस टाकणार, मी पण काहीतरी मोठं करणार, बंगला बिंगला बांधणार, मस्त लाईफ जगणार तिकडं आता.
ती जमिनीचा पैसा भेटल्यानंतर जमीन विकून.
हा हा
अगं प्रिया, तुला काही कळतं का? आता मी तुला सांगते, असं कुणी सांगत नाही.
हां
आता कुणी तुझा पैसा आला, तू माझ्यावर उडवणार आहे, चार लोकांवर उडवणार आहे, तू टँक्यासोबत उडवणार आहे, तो पैसा आहे, आज ना उद्या संपून जाईल.
हां
पण जुन्या लोकांची, पुरख्यांची जमीन ही कधीच माणसाने विकू नये. ही जपून ठेवा, त्याच्यामध्ये आणखीन भर घालून ती वाढवावं. पण जमिनी विकून कधीच काही चांगलं होत नसतं. मी तुला ते सांगते, तू जे करती नाही जमीन विकून मी पैशाचा याव करीन त्याव करीन, इकडे जाईन तिकडे जाईन, हे एकदम चुकीचं आहे.
बरोबर आहे तुझं पण.
बाकी तुला काय करायचं ते तू बघ, पण माझं तरी म्हणणं आहे, तुला मोठ्या बहिणीसारखी आहे म्हणून सांगते, जमीन विकू नको.
बर.
चल येऊ मी.
म्हणजे आता गावात
थांबा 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 थांबा.
कमून थांबिली.
हा बरं झालं.
हां
अरे प्रिया तू,
अरे वा, सगळे इथंच भेटले, आता व्यवस्थित होईल सगळं, काय
तू खाली उतर.
हा हा
प्रॉब्लेम नाही.
अगं प्रिया तू म्हणली तसं आता आम्ही चाललोय ना, मी ती सही पण
हा.
हा
करतो आणि तो देऊन टाकतो बाई जमीन.
नाही करायचं सही आता, मी म्हणते म्हणून.
का? अरे पण तूच म्हणली होती ना.
ए नाही, ते तू म्हणली होती, मग तू त्याला म्हणणार होती, मग तू आम्हाला म्हणली होती तू 20 लाख रुपये.
हो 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 सगळं म्हणलं.
अरे पण मग नाही केलं तर मग आपला संसार, आपलं घर कसं होणार?
ठीक आहे, नाही झालं तरी चालन, लेट होईल ना, कधीतरी होईलच ना.
अरे आम्ही तुम्हाला टेबल करणार होतो, तुला खुर्ची बसून साहेब करणार होतो.
अरे पण अगं प्रिया,
ऐका ऐका, आम्हाला टेबल नको, फॅन नको, खुर्ची नको, काही नको.
पण तुला झालं काय अचानक?
मी बोलू का?
हां
अरे मला आहे ना भुरळ पडली होती यांच्या बोलण्यावरून. यांनी ना मला आहे ना असे मोठे मोठे स्वप्न दाखवले, मॉल काय, घरं काय, सिटी काय. नको आहे बाबा, हे बघ आपली पूर्वजांची जमीन आहे, ते राखणं आपलं काम आहे.
प्रिया, मी तुला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो.
हा, आणि आपण आहे ना दोघं मिळून ती शेती करू आणि अजून त्याला वाढवू आणि फुलवू त्याला. हे असल्यांच्या नादी लागून आहे ना यांच्या आपण आहेत ना बुडणार आहेत.
अगदी बरोबर बोलली प्रिया तू.
तू तर इतक्या
यांच्या नादी लागलंच नाही पाहिजे खरं.
ती बरं झालं ती सुगंधाताई भेटली, तिने मला समजून सांगितलं, नाहीतर आहे ना आज आहे ना सगळा अनर्थ झाला असता आपल्याकडून.
प्रिया thank you. मला खरंच ॲक्च्युली मनापासून इच्छा नव्हती, पण फक्त तू म्हणतीस ना म्हणून मी हे करायला चाललो होतो.
मग.
असं कसं काय पलटला तुला?
Thanks.
जा.
शांत बसा तुम्ही. चल प्रिया, त्यांची नादीच नाही लागलं पाहिजे.
ए अरे काय
अरे आमच्या नादी लागले तो होईन काहीतरी, नाही तर राहता असे.
चांगले 20-20 लाख रुपये देत होतो मग.
झालं का वाचवा?
काय झालं?
हा म्हशीला झालं एवढं मोठं टोनग.
झालं का बाप? अरे गप काढ्या मामा, तुझा बरं तू आला ना काही ना काही होत राहत.
अरे 20 लाख रुपये.
काय ते 20 लाख?
अरे 20 कसले, या गाडीला इसार दिलाय ना, बाकीचे पैसे द्यायला नाही, गाडी जाईल आणि इसार जाईल.
मामा किती अडचण आली ना, काही आलं ना, तर शेवटी आपली जमीन ही आपली जमीन असती, जमीन राखायची असती, विकायची नसती, कळलं का? 20-20 लाख रुपयाची लालच देतो जमीन विकायला लागतो आम्हाला. ते आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि kadak marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
gavran meva.
हा.